नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते रामदासजी तायडे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा. मातंग समाजासाठी गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाकरिता विविध आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्यासाठी समर्पित असलेले रामदासजी तायडे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष परिमलजी कांबळे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे उपजिल्हाप्रमुख भिकाजी अवचार, देवलालजी अवचार, शाहीर मधुकरजी नावकर, राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब तायडे, माजी नगरसेवक दिनकर रणबावळे, लहुजी शक्ती सेनेचे विदर्भ पश्चिम महासचिव विष्णू शेलारकर, राहुलजी तायडे, पत्रकार राजेशजी अवचार, आशिषजी सोनवणे, नानाभाऊ सदाशिवसह मातंग समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते व युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
रामदासजी तायडे साहेबांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी केलेल्या कार्याचं गुणगौरव या ठिकाणी होणं गरजेचं आहे, त्याची उजळणी होणं गरजेचं आहे. आणि समाजासाठी संघटन करण्यासाठी स्वर्गीय मधुकररावजी कांबळे साहेब यांनी पूर्ण आयुष्य समर्पित केलं. त्याच अगोदर डॉक्टर बाबासाहेब गोखले यांनी सुद्धा आपल्या समाजासाठी पूर्ण समर्पित करून हा समाज संघटित करून स्वर्गीय मधुकररावजी कांबळे साहेब यांनी अबकड आरक्षण आणि वर्गीकरणाच्या कामासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं. आणि त्या फळीमध्ये कांबळे साहेब गेल्यानंतर रामदासजी तायडे यांनी हा जो जिल्हा आहे हा पोरका नाही होऊ दिला. फुले शाहू आंबेडकर विचारधारा असेल, समाजावर अन्याय अत्याचार असेल, समाजाच्या न्याय हक्कासाठी कुठल्या पक्षात जरी असले ते त्यांनी सर्वप्रथम समाजाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं आणि समाजासाठी झटण्याचं त्यांनी काम केलं. आणि आता जे परिमल भाऊ कांबळेंनी सांगितले की बा पुढच्या वर्षी हा वाढदिवस असा मोठा झाला पाहिजे, खरोखरच झाला पाहिजे. कारण त्या वाढदिवसामध्ये जर अकोलाच नव्हे, अकोल्याच्या आजूबाजूला जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे लोक जर या ठिकाणी आले तर रामदास भाऊ तायडेंना सगळे ओळखतात, महाराष्ट्रामध्ये त्यांना ओळखतात, कारण त्यांनी चळवळ तशी उभी केलेली आहे. म्हणून आपण परिमल परिमल दादांनी जो ठराव आणलेला आहे की बा पुढच्या वेळेस रामदासजी तायडे यांचा वाढदिवस आपण मोठ्या रूपामध्ये केला पाहिजे. वाढदिवस करण्याचा हेतू एवढाच आहे परिमलजी कांबळेचा की बा वाढदिवस याच्यासाठी झाला पाहिजे की येणारी जी पिढी आहे यांना कळायला पाहिजे की आपल्या समाजासाठी कुठल्या कुठल्या नेत्यांनी योगदान दिलं, त्यांनी काय योगदान दिल्यानंतर त्यांनी कशा खस्ता खाल्ल्या समाजासाठी. पाहिलं आपण की मधुकरराव कांबळेंनी आपले कुटुंब ची इच्छा न पर्वा न करता गावागावामध्ये गेले, खेड्यापाडी गेले, पूर्ण आयुष्य आयुष्य समर्पित केलं. आज बी आपल्यामध्ये आहे. कांबळे साहेब गेलेच नाही, त्यांनी जे केलेलं कार्य आहे आणि रामदास भाऊ तायडेंचं जे कार्य आहे आपल्या सगळ्या युवकांना प्रेरणादायी ठरणार आहे. आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख खूप तळमळ आहे पांडे गुरुजींना, शेवटचा माणूस हा सत्तेमध्ये आला पाहिजे आणि त्यांना आपल्या समाजाबद्दल तर जास्तच एक झुकतं माप आहे पांडे गुरुजींचं की बा या समाजाला कुठेतरी आपण या समाजाला.
आपण मातंग समाजाला सत्तेच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, त्याला सत्तेचा मान मिळवून दिला पाहिजे. ते कां- कारणीभूतीचे प्रयत्न आहे आणि मी आपला जास्त वेळ न घेता रामदास भाऊ तायडे, आपण जे समाजासाठी जे योगदान दिलं, जे समाजासाठी जे आपलं आयुष्य समर्पित केलं, ते आयुष्य आमच्या समर्पित केलेलं आपलं आयुष्य आम्हाला एक प्रेरणादायी राहील आणि तुमच्या जो तुमचा त्याग आहे हा त्याग समाजासाठी अनुग्रहित करून हा लोकांमध्ये सांगू. मधुकररावजी कांबळे असतील, आपण असाल, आपण केलेल्या कार्याची उजळणी आम्ही सातत्याने निव्वळ वाढदिवसाला न करता आम्ही बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुद्धा रामदासजी तायडे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्याला असंच उत्तर उत्तर आयुष्य लाभू आणि आपल्या हातून अशीच समाजाची सेवा घडेल अशी आहे माझ्या डोंगरे परिवाराच्या आणि शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.